माने अभी फिलहाल मैं पुलिस स्टेशन से चौक पुलिस निरीक्षक निर्मला परदेसी मैं सभी समाजवादों से आह्वान करती हूँ अभी वसंत पंचमी और मकर संक्रांति के इसमें सब समाज के ज्यादातर लोगों पे पतंग उड़ाने के ज्यादा प्रथा है हमारे पास में और हर साल वो उत्सव मनाया जाता है उसमें उत्सव मनाने में या पतंग उड़ाने में पुलिस प्रशासन या कानून को किसी चीज की ये नहीं है लेकिन पतंग उड़ाते वक्त जो साधा धागा इस्तेमाल किया जाता है उसके जगह पर अगर जो बैन किया है नायलॉन मांझा वो ऐसा है कि नायलॉन मांझा में पतंग उड़ाई गई तो उससे अगर कोई उसमें आ गया रस्ते से चलते हुए बाइक वाला है पैदल चलने वाला है तो इसको माजा से नायलॉन मांझा से जख्म हो सकती है इंजरी हो सकती है तो इसमें और हमारा जो समाज है इसको स्वास्थ्य रखने में पुलिस प्रशासन का सहकार्य करेंगे इतनी हम अपेक्षा रखते हैं अभी जो आरोपी कार्य है ये हमारे पास पुलिस स्टेशन में गुना दाखिल हुआ है नायलॉन मांझा इनके पास एक बंडल पकड़े गए हैं तो उसमें चार आरोपी हमारे पास अटक हुए हैं तो इनके इधर दुकान है वहाँ पर उन्होंने मांझा रखा है इसलिए हम तपस में आए थे वहाँ पर झड़ती लिए तो अभी उसमें तपस का काम चालू है अभी कोर्ट में हाजिर करना है तो उन पर वो कानून कार्रवाई की गई है गुना दाखिल हुआ है थैंक यू मकर संक्रांति शागे पतंग महोत्सव तर कोणतीही अडचण येत नाही परंतु विशिष्ट प्रकारचा जो शासनाकडून माननीय पोलीस आयुक्त कार्यालयाकडून बॅन केलेला आहे तो मांजा स्वरूपाचा धागा जर वापरला तर त्याच्यामध्ये कलमा प्रमाणे गुन्हा दाखल केला जातो गुन्हे दाखल झाल्यानंतर जमानतीचा तो गुन्हा नाहीये जसे विकणाऱ्यांवरती बंधनकारक आहे विकणाऱ्यांवरती जसे गुन्हे दाखल झालेले आहेत तसेच पतंग उडवताना ज्यांनी मांजा वापरलेला आहे त्यांच्यावर सुद्धा कायदेशीर कारवाई केल्या जाते त्यामध्ये जर मुलं लहान असतील तर त्यांच्या पालकांना जबाबदार धरून त्यांच्यावरही कारवाई केल्या जाईल कोणत्याही नागरिकांनी पालकांनी आपल्या मुलांना मांजा वापरणे किती घातक आहे हे समजावून सांगावे तसेच मांजा वापरूच नये कारण करन... कुणाच्या तरी जीवाचा यामध्ये खेळ होत असतो दुसरं किंवा काही जाणारे जर जा त्या भागातून जात असतील आणि माझ्याच्या पतंग माझ्याच्या दोरेने पतंग उडवलं जात असेल तो जर त्यांच्या शरीराच्या कुठल्याही भागात अडकला तर त्याचे जखल होऊन जीवित जीवितहानी होण्याची जी शक्यता नाकारता येत नाही अशा याच्यामध्ये त्यांनी त्यांचा खून झाला आहे असं गृहित झालं जातं बऱ्याच नागरिकांना याची जाणीव नसते आणि एक म्हणून ते पतंग उडवण्याचं काम करत असतात म्हणून करून हे सांगू इच्छितो की आपण पतंग उडवण्यास आमची बंदी नाही परंतु मांज्याचा दोरा वापरून पतंग उडवण्यास बंदी आहे तर प्रत्येकाने याची काळजी घ्यावी कोणीही जखमी होणार नाही आणि आणि पोलीस प्रशासनाला सहकार्य करून समाज स्वास्थ्य राहण्यासाठी ठेवण्यासाठी मदत करतील तेवढी अपेक्षा करतो